नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. पे कमिशन सरकारी कर्मचाऱ्यांना आतापर्यंत लागू करण्यात आलेले सगळे वेतन आयोग कसे आणि केव्हा लागले या संबंधाने हे वृत्त आहे. आपल्या माहितीकरिता नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. काही शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर विनंती आहे की प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सरकारी कर्मचाऱ्यांना आतापर्यंत लागू करण्यात आलेले वेतन आयोग आणि वेतनामध्ये किती प्रमाणात वाढ केली याबाबत कोणते सरकार होते याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. सरकारी कर्मचाऱ्यांना पहिल्या वेतन आयोगाची सुरुवात ही एकोणवीसशे सत्तेचाळीस साली झाली. यामध्ये चाळीस टक्के वेतनवृद्धी करण्यात आली आहे. यामध्ये देशामध्ये काँग्रेसची सत्ता होती. तर दुसरा वेतन आयोग एकोणीसशे एकोणसाठ रोजी लागू करण्यात आला. यावेळी वेतनामध्ये चक्क पन्नास टक्क्याची वाढ लागू करण्यात आली. यावेळी देखील काँग्रेसची सत्ता होती. तर चौथा वेतन आयोग हा सन एकोणीसशे शहाऐंशी साली लागू करण्यात आला. यावेळी वेतनामध्ये चक्क चाळीस टक्क्याची वाढ लागू करण्यात होती. यावेळी देखील काँग्रेसची सत्ता होती. तर पाचवा वेतन आयोग हा सन एकोणीसशे शहाण्णव साली लागू करण्यात आला. यावेळी वेतनामध्ये चक्क पस्तीस टक्क्यांची वाढ लागू करण्यात आली. यावेळी देखील देशामध्ये काँग्रेसची सत्ता होती. तदनंतर सहावा वेतन आयोग दोन हजार सहा साली लागू करण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये चाळीस टक्क्याची वाढ लागू करण्यात आली. यावेळी देखील काँग्रेसची सत्ता होती. त्यानंतर सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा साली लागू करण्यात आले. यावेळी देशामध्ये भाजपची सत्ता होती. या वेतन आयोगामध्ये चौदा टक्के इतकी वेतनवृद्धी झाली होती. वेतन आयोग व वेतनवृद्धी चार्ट अशाप्रमाणे आहे. पहिला वेतन आयोग सत्तेचाळीस रोजी चाळीस टक्के, दुसरा वेतन आयोग एकोणसाठ रोजी स पन्नास टक्के, तिसरा वेतन आयोग त्र्याहत्तर रो रोजी पंचवीस टक्के, चौथा वेतन आयोग शहाऐंशी रोजी चाळीस टक्के, पाचवा वेतन आयोग शहाण्णव रोजी पस्तीस टक्के, सहावा वेतन आयोग सहा साली चाळीस टक्के आणि सातवा वेतन आयोग चौदा सोळा साली चौदा टक्के अशा प्रकारे वेतनवृद्धी वाढ झालेली आहे. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून आलेले असेल कोणत्या वर्षी कोणते वेतन आयोग आणि किती टक्क्याने वाढ झाली, कोणत्या सरकारने लावलेला आहे. तर बघा, हे माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. Thank you. Jai Hind, Vande Mataram, Jai Maharashtra.